बदल केलेला आहे. तुम्ही बघाल, त्याच्यात मी तुम्हाला विनंती करीन, काही चुका झाल्या असतील हे आम्ही दोन महिने सतत करतोय. जिल्हा चिटणीस सहा वाजता माझ्याकडे यायचा आणि हे सगळी चर्चा करून आणि बाळू शेठ बरोबर सतत बोलून आम्ही हे निवडलेले आहे. कुणावर अन्याय झाला, कोणाला अजून काम करण्याची इच्छा असेल तुम्ही या, जो काम करणार आहे त्यांना न्याय द्यायचं काम आपण निश्चितपणे करू. मी सुरेश शेठला सांगेन, मला वाटते एक प्रभावी काम करणारा आणि सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळणारा आणि नम्रपणे बोलणारा. आम्ही काय नम्रपणे कधी बोलत नाही, बोलतो नीट, पण नम्रपणे बोलणारा जिल्हा चिटणीस. आणि म्हणून आज एक वेगळं चित्र आजपासून पक्ष संघटनेमध्ये होईल. मला वाटतं या जिल्हा चिटणीसांमुळे प्रत्येक, मी त्यांना विनंती करीन, ते बँकेचे व्हाईस चेअरमन पण आहेत, गरीब माणूस आहे पण, परंतु गाडी फिरवायला त्यांना काही प्रॉब्लेम नाहीये. चेअरमन असल्यामुळे माझ्याबरोबर त्यांनी फिरावं, आमची साथ आहे. नवीन मंडळींनी सुद्धा फिरावं. गौतम पाटलांनी आणि त्यांनी एकत्ररित्या काम करून आपलं काम करायचं आहे. मला वाटतं आपण महिला चिटणीस केलेले आहेत, महिला आघाडीमध्ये पण आपण बदल केलेला आहे. लोकांची आणि पत्रकारांची मागणी आहे राज्य पातळीवर की चिऊताईला तुम्ही मास मीडियावर टाका, त्या स्वतः त्याच्या पदवीधर आहेत आणि त्यांचं काम केलेलं आहे. आणि म्हणून गेल्या आठवड्यात आम्ही सगळे बसलो आणि तिथे चिऊताईला आपण मास मीडियावर आणि प्रवक्ते म्हणून आपण तयार करतो. आपल्या सगळ्या मुली त्यांनी जाधव सरांच्या आणि राजू कोरडेंच्या मार्गदर्शनाखाली मी मानसीला पण सांगेन की तुम्ही प्रवक्ते म्हणून रोज आम्हाला तुम्ही दिसले पाहिजे. आपल्याला ती मागणी आहे आणि त्या पत्रकारांनी आणि आपल्यामध्ये मागणी केली, जे आपल्या विचार आहे त्यांनी मागणी केली की चिऊताईला तुम्ही या ठिकाणी करायचं आहे. आणि पद एकाकडे ठेवायचं नाही. आपल्याला कळलं पद एका ठिकाणी ठेवून एकालाच अध्यक्ष करायचं, एकालाच सातत्याने सभापती करायचं, त्याला फटका बसतो. आणि म्हणून मला वाटतं जे पदाधिकारी आहेत हे पदाधिकारी उद्या नम्रपणे कार्यकर्त्यांशी बोला, जनतेबरोबर बोला. तुम्हाला हे पद मिळालंय त्याचं कुठे करू नका आणि खोटं आश्वासन देऊ नका आणि खोट्या अपॉइंटमेंट घेऊ नका की आम्ही येतो आणि मग जातो म्हणता. तुम्ही जाणार असाल तर सुरेश तुम्ही लोकांना तिथे कळवा की आज आम्ही येणार नाही, आम्ही सांगितलं होतं पण आयत्या वेळेला माझी मीटिंग आहे, माझ्याकडे आजारी आहे, माझ्याकडे काही प्रॉब्लेम झाला आहे, तुम्हाला कळवा. म्हणून काही तालुका पातळीवर पण मास मीडियावर आपण घेतो आहोत.
मला मी चुकत नसेल तर मला वाटतं की आपण बाजूला पण घेतलेलं आहे की याच्यामध्ये नवीन नवीन जे लोक आहेत ती बघा, हे पुस्तक आता मी विसरलो. आणि अजून आपली जागा इथे रिकामी आहे. साडेतीन हजार आज पदाधिकारी या ठिकाणी असलेला या जिल्ह्यामध्ये शेका पक्षाशिवाय दुसरा पक्ष नाही. जे कार्यकर्ते आहेत त्यांना माहिती पण नाहीये की मला हे पद मिळणार आहे, ते आता त्यांना कळलेलं आहे. आणि म्हणून हे या ठिकाणी त्या पद्धतीची काम आपल्याला करायची आहे. राज्यात आज आपल्याला पीक विमा आपला बंद झालेला आहे.
बॅगेतून वायर आली बॅगेत आहे बघ.
तुम्हाला लाडकी बहीण पण आता खोटी ठरणार आहे, लाडकी राहणार नाहीये. जे आपल्याला इन्शुरन्स मिळायचा आहे तो बंद झालेला आहे.
कॉड कॉड आहेत ना दोन.
आणि मला वाटतं जातीय जनगणना, जातीय जनगणना या महाराष्ट्रामध्ये पहिली मागणी कोणी केली असेल तर या खारेपाटा.
ब्लूटूथचं.
एकोणीसशे बत्तीस साली पहिली जातीय जनगणना झाली, त्यानंतर अजूनपर्यंत झाली नाही. त्याचा पण इतिहास मी हाऊसमध्ये अनेक वेळा बोललो. कालेकर समितीला कसं त्या ठिकाणी स्टे दिला आणि ते पासपाट मांडून ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं होतं. आणि म्हणून जर आपल्या जनगणना झाली, मला वाटत नाही त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा रस्त्यावर यावं लागेल. आणि म्हणून पंढरपूरच्या अधिवेशनामध्ये जातीय जनगणनेची मागणी आपण केली होती प्रभावीपणे आणि त्या ठिकाणी आपण ठराव केला होता. आज या ठिकाणी राहुल गांधींमुळे ही जातीय जनगणना करायला सांप्रतच्या राज्यकर्त्यांना भाग पडलेला आहे. तुम्ही बघा, टीव्हीवर बघता तेव्हा राहुल गांधी प्रत्येक अधिवेशनात ते जातीय जनगणना झाली पाहिजे म्हणून मागणी करतायत. आणि आज राहुल गांधीच्या प्रेशरमुळे पार्लमेंटमुळे लीडर ऑफ ऑपोजिशन ऑपोजिशन म्हणून जे काम करतायत त्याच्यामुळे ही आज जातीय जनगणना झाली तर चौऱ्याहत्तर टक्के चौऱ्याहत्तर टक्के तुम्हाला ओबीसी आणि बाकीचा न्याय सगळ्या जातीला मिळेल. त्याच्यावर मी बोलत नाहीये, मी तुम्हाला पुन्हा येणार, आपल्या त्याचा अभ्यास करायचा आहे. मला वाटतं जाधव सर तुम्ही याची थोडी अभ्यास शिबिर घ्या नवीन आघाड्यांची आणि त्या पद्धतीने या काम आपल्याला करायचं आहे आणि त्याचा फायदा आपला बराच होणार आहे. आणि त्यामुळे आपले किती आहे, ज्या जे कुठल्याही नाही आहे, एक टक्का असलेली जात आज ऐंशी टक्के या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपली या ठिकाणी नोकरी धंद्यामध्ये आणि बाकी ठिकाणी आरक्षण मिळवते. आपलं आरक्षण ते खायला मागतात आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. मी बाळू शेठला आश्वासन देतो.
सगळं रायगडच्या वतीनं आणि जिल राज्याच्या वतीनं पण नैनाच्या बाबतीत आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आम्ही गेले, वामन शेठ आले, वामन शेठला मग असे हात गेले का वामन शेठ? आम्ही सतत लढलो, पण नको त्या लोकांबरोबर बसायला मला वाटत होतं. जैनाचे येणार तेच कॉन्ट्रॅक्टर घेणार आणि तेच आपण विरोध करणार. वामन शेठ मला जमत नाही, तुम्हाला माहिती आहे. सर्व पक्षीय म्हणजे कुठलाच नाही काम न करणार, हे मी मानतो. परंतु मला वामन शेट्टी त्या ठिकाणी गेलं, भांडलं. वामन शेठ काय बोलतात त्याचा अर्ध मला कळत नाही, परंतु मी कळून घेतलं आणि आपण ते काम आजपर्यंत नेलेलं आहे. बाळू शेठचं बोल बरंचसं योगदान आहे. जे पैसे मिळाले जवळजवळ लाईटचे पोल टावर जे जात होते, बाळू शेठ किती पैसे वाढवून दिले आपण?
सत्तावीस कोटीचे त्र्याहत्तर कोटी झाले.
सत्तावीस कोटी त्र्याहत्तर कोटी. वामन शेठचे वरचे पैसे तुम्हाला कबूल केले अर्धे मी तुम्हाला देईन म्हणून. नाही नाही वामन शेठ, मी काय म्हणतो, जे काम करताय दुसरे कोण आपले रोज रोज मला फोन करतो नाही ना बाळे? ए बाळूशेठ, बाळूशेठ, वामन शेठ बरोबर दुसरे होते ते आपले कोण चिपळूणचे? हा फडके, फडके कुठे आहे फडके? बाळा फडके नाही, रोज रोज सकाळी मला मी एवढंच सांगतो की त्याच्याबरोबर आम्ही आहोत. बाळाराम पाटील बोलतील तेवढे लोक आम्ही तिथे आणू, आपण वेगळ्या तऱ्हेचं काम उभं करू. मी आता इथे जास्त बोलत नाहीये. तिसरी मुंबई नाही, आमच्याकडे चौथी मुंबई आलेली आहे आणि तुमची दुःख आम्हाला कळलेली आहेत, ती अलिबागकरांना सांगा. या ठिकाणी जे आहेत अलिबाग, यांना ड्रेनेजला जायला पाणी नाही, टॉयलेट बांधायला त्यांना जागा नाहीये, वाढीव गावठाण नाहीये, आणि त्याच्यासाठी गेली दहा पंधरा वर्ष आपण पंचवीस वर्ष लढतो आहोत. आणि म्हणून मी डीबी पाटलांना धन्यवाद देईन. बिचारे डीबी पाटील नाहीये, पण साडेबारा टक्के जे आपल्याला जे योगदान आणि जे काम डीबी पाटलांच्या नेतृत्वाखाली पक्षामध्ये त्यावेळेलाही मागणी कोणी आम्ही आम्ही लोक इकडे विरोध असं होऊ शकत नाहीये. वसंतदादांकडे आम्ही गेलो मुख्यमंत्री असताना सांगलीला, दादांबरोबर मी, तेव्हा ते म्हणाले अरे प्रभाकर, हे जमिनीला कधी चाळीस हजार रुपये भाव देतो काय, हे कुठलं कधी काढलं डीबीनी डोक्यात. पण डीबी हे लढवई होते. शेवटच्या काळात त्यांचे आपले मतभेद झाले, मतभेद करणारेच लोक पुन्हा त्यांना घेऊन फिरायला लागले. आम्ही त्याच्यावर बोलत नाहीये, पण डीबी पाटलांचं मोठं योगदान या सेजच्या बाबतीमध्ये आणि याच्या बाबतीमध्ये. सेजमध्ये स्फूर्ती कोणी दिली तर साडेबारा टक्क्यामध्ये आम्हाला मिळाली. हे कोणी केलेलं आहे? रिलायन्स सारखा एक महाबलाढ्य महाराक्षस आपण त्याला हाकलून दिलेला आहे. कोणी दिलेला आहे? आम्ही दिला आहे. मोहन पाटील, विवेक पाटील, मी, आम्ही सगळ्यांनी आणली. आपण एक लाखाचा मोर्चा हे आपण कोकण भवनवर काढला.
म्हणजे काही कायद्यावर कायदे बदलायला आणि कायद्यामध्ये बदल करायला काही आमदार पाहिजे, खासदार नाही. तर जनतेबरोबर आपण असलो आणि जनता आपल्या बरोबर असेल तर सरकारला ते बदलायला भाग पडतंय निश्चितपणे तुम्हाला मी सांगतो. आणि म्हणून आज या पुस्तकामध्ये साडेतीन हजार प्रस्तावित आणि असे पदाधिकारी पहिल्यांदा पक्षाच्या आयुष्यामध्ये झालेले आहे. महिलाला सरचिटणीस केलेलं आहे. ज्या बोलता बोलता येत नाही त्यांना आपण बोलायला शिकू. आणि मी तुम्हाला सांगतो, आपल्याला नाराज होण्याचं काम नाहीये, पण बाळा बाळाराम पाटील आता आता पक्ष बदलणाऱ्या लोकांना पुन्हा घेऊ नका आणि पुन्हा त्यांना या ठिकाणी उभे करू नका. मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी ज्या पद्धतीची वाटचाल झाली, आपल्याला सीट पडली तरी चालेल, पण पक्ष बदलणारा माणूस आता उभं तिकीट देऊ नका. काय तुमचं म्हणणं बरोबर आहे ना? का नाहीये? की पक्ष बदलणाऱ्याला माणसाला आपल्याला तिकीट द्यायचं नाही, आमदार नाही करायचं नाही, सरपंच पण करायचा नाहीये. पहिलं त्याचं मार्केट आपलं करायचं आहे. आणि म्हणून मला वाटतं या सगळ्या बाबतीमध्ये वेळ झाल्या म्हणून मला जे मुख्य बोलायचं ते बोललो नाहीये, पण जे पदाधिकारी आहेत त्यांची बैठक आपण एक पुढल्या महिन्यामध्ये घेऊ, त्या वेळेला बोलू. पण जोपर्यंत तुमच्यासारखे निष्ठावंत कार्यकर्ते, जोपर्यंत या ठिकाणी पक्षाची आणि गरिबाची बांधिलकी असलेले कार्यकर्ते या ठिकाणी जोपर्यंत आहेत, तर या ठिकाणी रायगडवर लाल बावटा उतरवण्याची हिंमत कोणाची राहणार नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं की या ठिकाणी जो मेळावा आपण घेतला, पावसामध्ये तो होतो की नाही आपल्याला शंका होती, ट्रॅफिक जाम झालं म्हणून मला यायला अर्धा तास उशीर झाला, शेवटी मोटरसायकल बसून मी या ठिकाणी आलो. परंतु शंकरराव म्हात्रेंना मी मुद्दाम बोलवलं, त्यांचा पाय मोडला होता, चालता येत नाही, पण त्यांचं योग्य वेगळं योगदान आहे या लोकांचं, ते आम्ही कधी विसरणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी ज्या पद्धतीच्या संख्येने तुम्ही आलात, आपल्याला सात वाजता मीटिंग संपवायची होती पण आठ वाजलेले आहेत. मी या ठिकाणी बोलताना माझ्या अनेक पॉइंट मी आज बोललेलो नाहीये वेळेअभावी, पण वेगळ्या तऱ्हेचं काम करताना आपण दाखवून देऊ. या जिल्ह्यामध्ये साडेचार लाख मतं घेणारा एकमेव पक्ष आहे तो शेका पक्ष आहे. आपल्याला बदल करायचा आहे. तुला पण सांगतो, सभापती झालास तू राहिलास, याच्या पुढे गावामध्ये आपल्या प्रत्येक गोष्टीची आपल्याला चिडीने आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून उद्याच्या होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने वेगळं काम उभं करायचं आहे. पुन्हा आपण गावोगावी करायची आहे आणि या स्फूर्ती देणाऱ्या भूमीत आपल्याला वेगळी आपली किमया करून दाखवायची आहे. एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. पेझारी हे स्फूर्ती देण्याचं स्थान आहे. पेझारी हे गोरगरिबांचं रक्षण करणारं गाव आहे. या गावामध्ये जर प्रतिगामी शक्ती वाढत असेल तर हा खारेपाट संपून घेणार नाही, खपून घेणार नाही, आपल्याला दाखवायचं आहे. आणि म्हणून मी निश्चितपणे सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देईन. एक वेगळी भूमिका घेऊन आपण आता आजपासून जिल्ह्यामध्ये काम करायचं आहे. सत्ता असो नसो, आमदारकी असो नसो, खासदारकी असो नसो, परंतु या सगळ्या खेचून आपण आणू शकतो. मी शेवटची भूमिका सांगतो, मी तुमच्याजवळ बोललेलो आहे. शहाण्णव साली दत्ता पाटील तीन नंबरला गेले. मी काउंटिंग सोडून घरी आलो आणि काउंटिंग तीन वाजेपर्यंत चाललं आणि तीन हजार मतांनी अंतुले फक्त निवडून आले. काका म्हणाले, मला उठवलं, जयंत आता आपण लोकसभा लढवायची नाही, बस झालं ते प्रकाश आंबेडकर बाहेरचे कोणाला तरी आणा आणि निवडा, आपल्याला काय आता लोकसभा लढवायची नाही. मी काकांना बोललो, थांबा, शांत राहा, आपण बसू, आता नको, आता मूड पण नाही आपला, आपण पंधरा वीस दिवसांनी बघू. पण काका ते काका, तू काही बोलू नकोस, आता काय आपल्याला लढवायचं नाहीये. शहाण्णव साली अंतुले आले, अठ्ठ्याण्णव साली पुन्हा निवडणुका आल्या, पार्लमेंटचं वाजपेयीचं सरकार पडलं. आपण काय केलं, त्या दीड महिन्यामध्ये पुन्हा जिल्हा परिषद आपण आणली. आपले वीस सदस्य आले काँग्रेसची आणि आपली हातमिळवणी झाली आणि आपण त्यावेळेला काँग्रेसचा अध्यक्ष केला नारायण शेठला, आपण उपाध्यक्ष केला. तू नाहीस, अरे असले करू नका रे बाबा, आता बस झालं रे, आम्ही थकलो. ते गेले की ते कोठे निघाला, तू आहेस बाबा. मला सगळे विचार नारायण शेठ म्हणून नारायण शेठ राहील, काळजी करू नका, कुठं जात नाही. परंतु त्याच आपण अठ्ठ्याण्णव साली अंतुलेना पडलं. रामशेठ सारखा नौका उमेदवार आणला. खांडेकर मास्तर म्हणाले, भाई कोणाला उभा करताय तुम्ही, राहायचं विवेक पाटील राहायचं, रामशेठ कोण, आम्ही काय लोकांना सांगणार, बिचारे खांडेकर मास्तर.
मी म्हणाला राहून दे रे, माझ्या मलाच मत द्यायचं आहे, मला मलाच द्या तुम्ही, मी मला मत मागतो. आपण त्यामध्ये जाधव सर तुम्ही पण होता त्या इलेक्शनला, खेचून आणली आपण खासदारकी. हीच तर आपलं वैशिष्ट्य आहे. तुम्ही घाबरू नका, आपण पुढल्या काळामध्ये सगळा बदल करू. फक्त तुमची एक निष्ठा असलेली काळेकरांची फळी आपल्याला या ठिकाणी पाहिजे आहे. आणि मी निश्चितपणे सांगतो, उद्याचा काळ आपला उज्ज्वल असेल. म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंचं पुस्तक वाचा. ज्या नवीन मुली आहेत सगळ्यांनी दुसरं वाचता, तो इतिहास वाचा. आणि महात्मा फुलेंनी काय केलं, आंबेडकरांनी काय केलं, आंबेडकरांबरोबर आम्ही तुम्हाला हे अजून विस्तृतपणे सांगू शकतो. घटना घटनेमध्ये.